Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. विधान परिषदेसाठी भाजपची 10 नावांची यादी जाहीर. मुंबई लोकसभा निवडणुकांचे निकाल लागताच राज्यात विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मुख्य निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीत महायुतीकडून कोणाला संधी दिली जाणार याची मागील काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे. या चर्चेतच आता भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून विधान परिषदेसाठी काही नावांचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आल्याची माहिती एका वृत्तवाहिनीनं दिली आहे. विधान परिषद निवडणुकीत आकड्यांचा खेळ. जुलैमध्ये 11 राज्यात जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. त्यासाठी सर्वच पक्षांनी जुळवाजुळव सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये विधान परिषद निवडणुकीवरून जोरदार खलबतं सुरू झाली आहे. 11 जागांपैकी 3 जागा महाविकास आघाडीला मिळतील असा ठाम विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलाय. याबाबत आपलं गणित पक्कं असल्याचं सांगून त्यांनी महायुतीचे आमदार फुटणार असल्याचं सूचक वक्तव्यही केलंय. विधान परिषदेसाठी या नावांचा केंद्राकडे प्रस्ताव: पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवी नाईक. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.